तथागत भगवान गौतम बुद्ध, धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई आणि भीमाई या आपल्या श्रद्धास्थानांना त्रिवार वंदन करून आज आपल्या विहारामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने नुकतीच रविवारची बुद्धवंदना संपन्न झाली. रविवारची बुद्धवंदना तीनशे सहावी, लक्षात घ्या, रविवारची वंदना कितवी?
सहावी.
तीनशे सहावी. तुम्ही आज या ठिकाणी तुमचं स्वागत करताना मी असं म्हणेल की बाबासाहेबांच्या ज्या काही संस्था आहेत त्यामध्ये बाबासाहेबांची सर्वोच्च संस्था
अरे रिंगटोन बंद करा.
हे आपण समजून घेतली पाहिजे. मी अधिक वेळ घेणार नाही, कार्यक्रमाला आधीच वेळ झालेला आहे. जास्तीत जास्त पाच मिनिटांमध्ये आपल्याला सरनत्ते सुत्त घेऊन कार्यक्रमाची सांगता करायची आहे. रविवारची वंदना होणं गरजेचं आहे का तुमच्या विहारामध्ये? होते का रविवारची वंदना? विचार करा. कुठेही संध्याकाळी होत असेल हरकत नाही, चालते, स्वागत आहे. पण रविवारची वंदना होते? दर रविवारी होते की पौर्णिमेला होते? पौर्णिमेला होते. बाबासाहेबांचा आदेश कोणता? धर्मांतरित झालेल्या बौद्धांनी किमान रविवारी विहारात गेलं पाहिजे, वंदना केली पाहिजे, सोबतच सामाजिक धार्मिक चर्चा देखील केल्या पाहिजे. हा नित्यक्रम भारतीय बौद्ध महासभेनं गेल्या आठ वर्षापासून सुरू केला आम्ही. किती वर्षापासून? आठ वर्षापासून. म्हणूनच सांगितलंय मी तुम्हाला आकडा की हा तीनशे सहावी वंदना आहे. कोरोना काळात ते बंद होती काही दिवस. किती लोकांना माहित आहे भारतीय बौद्ध महासभा कुणाची संस्था आहे? आहे आपल्या विद्यार्थ्यांना माहित आहे? विद्यार्थ्यांपर्यंत काही, तुमच्या घरापर्यंत काही हँडबिल पोहोचले का? हँडबिल कार्यक्रमाच्या, आजच्या कार्यक्रमाचे कोणाच्याच घरापर्यंत पोहोचले नाही का?
विहारात लावलेला आहे.
विहारात लावलेला असेल, सांगण्याचं तात्पर्य बरोबर आहे की नाही?
दिलं पण आहे. गेलाय सात आठ जण.
हा, म्हणजे याच्यासाठी सांगतोय मी की आता प्रत्येकाला सांगून सांगून प्रत्यक्ष वाचायला पाहिजे. त्या हँडबिल मध्ये काय लिहिलं आपण की तुम्ही स्वतःला विचारा. विहारात जायला बाबासाहेबांनी सांगितलं, तुम्ही येता काय विहारात? त्याचं उत्तर आहे हो की नाही? तुमच्या सोबत तुमचे मुलं मुली विहारात येतात का? याचं उत्तर नाहीये. मग कुठे जातात? कुठे जातात? तुमच्यासाठी विहार, थकल्या भागल्या लोकांसाठी विहार, आणि विद्यार्थ्यांसाठी कुठे आहे? विद्यार्थ्यांनी कुठे जायचं? फक्त ट्युशन क्लास रोज. त्या ट्युशन क्लासचा एक तरी दिवस, एक तरी तास कमीत कमी ते जर विहारात आले तर काय होईल? त्यांच्यात देखील मोठं परिवर्तन होईल ना, त्यांना धम्म समजेल ना. आम्हाला धम्म समजला, तुम्हाला धम्म समजला, आई वडिलांना धम्म समजला, पण लेकरांना जर धम्माची तुम्ही जाणीव करून दिली नाही तर मात्र ते त्यांच्या आयुष्यामध्ये कुठेतरी कमी राहील ना. आणि म्हणूनच आमचा हा उद्देश आहे, आमचा हा उद्देश आहे. आज आम्ही तुमच्या विहारात आलो, ऐकून घेतलं आतापर्यंत तासभर झालं जवळपास संभाषण, कशावर? सम्राट अशोकावर, ठीक आहे की नाही? पण जर विहाराकडे आलेच नाही तर मग घरातच अभ्यास करणार काय आपण? ट्युशन क्लासमध्ये धम्माचा अभ्यास आहे का आपल्या? भारतीय संविधानाचा अभ्यास होते का? त्या सर्व गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आपली पावलं, आपल्यापेक्षा आपल्या विद्यार्थ्यांची, तरुणांची, तरुणींची पावलं विहाराकडे वळवण्याचे काम करा. ते सर्वात मोठी क्रांती आहे असं मी समजतो. कारण की आता वेळ आणि काळ कुणासाठी थांबत नाही. काल रात्र वैर्याची होती, आता दिवस देखील वैर्याचा झालेला आहे. सुप्रीम कोर्टाचा कालचा आदेश आहे, सवलती अनुसूचित जातीला मिळणाऱ्या बंद करण्याचा आदेश आहे. कसं होईल? बाबासाहेबांनी एवढ्या परिश्रमाने दिलेल्या सवलती शेवटी काय होणार आहे? बंद करण्याच्या मार्गावर आहे. त्यांचा असा आरोप आहे की ह्या साऱ्या सवलती फक्त कोण घेतात?
अनुसूचित जातीमध्ये एकोणसाठ जाती आहेत, एकोणसाठ जाती आहेत, सर्व बाबासाहेबांच्या सवलतीचा उपभोग घेतात. सारच काही बाबासाहेबांच्या भरोशावर खातात आणि बदनाम फक्त आपल्याला करतात. आणि त्यामुळे आपली जागरूकता असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच आमचं म्हणणं आहे की अजूनही वेळ गेलेली नाही. आता बाबासाहेब येणार नाहीत, पण तेव्हाही या सर्व समस्येला उत्तर केवळ बाबासाहेब आंबेडकरांचंच होतं. त्याही काळात आंबेडकर होते, या काळात या काळात देखील हे उत्तर तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून मतदान करताना तुम्ही म्हणाल हे व्ही आर आहे सर, तुम्ही मतदानाच्या गोष्टी करता. कोणी अधिकार दिला आपल्याला? कशासाठी दिला? संविधानाचं रक्षण करण्यासाठी दिलाय. ते संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी तुमची माझी आहे. आणि म्हणून आपलं कोणीच नाही, कोणताच पक्ष आपला नाही. कोणी म्हणते की नाही संविधान वाचवायचं असेल तर काँग्रेस वाचवेल, मतदान करा. काय केला? काल परवा निर्णय आला, कधी काँग्रेसनं आवाज दिला काय की चूक झाली म्हणून? कोणती? सुप्रीम कोर्टाची. काय दिला आवाज? चुपचाप बसले आहेत. प्रत्येक जण गंमत पाहून राहिलेला आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा संविधानावर आक्रमण होते, संविधान धोक्यात येते, तेव्हा तेव्हा बाबासाहेबांची लेकरं रस्त्यावर येतात आणि त्यांची शक्ती पाहून शेवटी सरकारला मात्र विचार करावा लागते. काल परवा तुम्ही पाहिला असेल, एक जुलैची गोष्ट आहे, एक जुलै चोवीसची दीक्षाभूमी पाहिली ना? काय होतं दीक्षाभूमीवर सध्या सुरू? दीक्षाभूमीचं विद्रुपीकरण करणं सुरू होतं. पार्किंगच्या नावाखाली मोठं षडयंत्र होतं. शेवटी धावून जाणारे कोण होते? बाबासाहेबांची लेकर होते. नेते नाही धावून गेले पहिल्यांदा भारतीय बौद्ध महासभेचे भीमराव आंबेडकर साहेब गेले, जनता गेली. नागपुरातील जनता झोपली होती. पुणे, मुंबई, अकोला, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, हिंगोली अनेक जिल्ह्यातून बाबासाहेबांची जनता जेव्हा तिथे पोहोचले, त्या ठिकाणी जेव्हा आक्रोश पाहिला जनतेचा, तेव्हा कुठं आज ते काम बंद करायला लागलं. देशाच्या इतिहासातील पहिली घटना आहे. पस्तीस कोटीचं काम तयार झालेलं होतं, कॉलम तयार झाले होते, तोपर्यंत सारे झोपले होते. मात्र सामान्य लोकांनी आवाज उठवला आणि आज काय झालं, ते काम बंद पडलं. पुन्हा सरकारला विचार पडला की आपण सर्वांसोबत निपटवून घेऊ शकतो, पण बाबासाहेबांच्या लेकरांसोबत नाही करू शकत आपण. आज पुन्हा ते उभारलेलं काम जमीनदोस्त करण्यात आलं. ही ताकद कुणामध्ये आहे? ही ताकद सामान्य लोकांमध्ये आहे. आणि म्हणून हा जागृतीचा अग्नी आपण नेहमी तेवत ठेवा. बाबासाहेबांच्या संस्थेला आपण काहीच देत नाही. सांगतो आपण, बाबासाहेबांचे उपकार लई झाले, बाबासाहेबांचे उपकार लई झाले, ते परत करावं लागतील. आहे का परत करायची भावना कुणाची? बाबासाहेबांची अजूनही संस्था आहे, त्या संस्थेचं काम करायची आमची तयारी नाही. बाबासाहेबांच्या भारतीय बौद्ध महासभेचं मासिक आहे, कुणाच्याच घरात नाही. आमचे पैसे कुणाकडे चालले? म्हणजे लोकमत पेपरकडे चालले, कोणत्याही पेपरकडे चालले. आणि बाबासाहेबांचं जे पेपर आहे, मासिक आहे, ते मासिक घ्यायला आमची तयारी नाही. आणि सांगतो काय आम्ही की बाबासाहेबांचे उपकार फेडण्याची जबाबदारी आमची आहे. कशा प्रकारे फेडणार आपण? आम्हाला तर सर्वच काही भेटलं, काय भेट काय भेटण्याचं शिल्लक राहिलं आहे? पण आम्ही उपकाराची परतफेड कधी करणार? पंचवीस रुपयाचं मासिक आहे फक्त महिन्याचं. किती रुपयाचं आहे? पंचवीस रुपये द्यायची तयारी आहे बाबासाहेबांच्या कार्यासाठी. हे तिथून प्रकाशित होते, मुंबईतून, बाबासाहेबांच्या राजगृहातून प्रकाशित होते, आंबेडकर भवनातून प्रकाशित होते. हे बौद्धांचं राजपत्र आहे, राजपत्र. मात्र हे याकडे आपण कोणी लक्ष देत नाही आणि सांगतो आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. माझी विनंती राहील तुम्हाला, पहा, बौद्ध महासभेसोबत काम करा, बौद्ध महासभेला पुढे न्या. ती संस्था कुणाची आहे? बाबासाहेबांची आहे. समता सैनिक दल कुणाची संस्था आहे? बाबासाहेबांची आहे. आम्ही काहीच करायला तयार नाही. फक्त चौदा एप्रिल जय भीम बोलो, नागपूर चलो, नाही का? सहा डिसेंबर आला की जय भीम बोलो, चैत्यभूमी चलो. हे एवढ्यानं भागणार नाही. आणि म्हणून माझी अशी विनंती आहे की जे काही आपल्याला थोडंफार जीवन भेटलंय त्या जीवनाचं सोनं करायचं असेल तर कमीत कमी आयुष्याच्या अखेरपर्यंत बाबासाहेबांच्या संस्थेचं काम करा. याच्याशिवाय दुसरं कोणतंही काही गोष्टी चांगल्या नाही आहेत. आम्ही हा संदेश हा संदेश देण्याचं काम करतो दर रविवारी आणि तुमच्यापर्यंत आणण्याचं काम मालतीताई मेश्राम, दीपक सरदार आमचे या लोकांनी केलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. कारण की अनेक विहारांना अजूनही माहीत नाही की बाबासाहेबांची भारतीय बौद्ध महासभा आहे, समता सैनिक दल आहे. ही जबाबदारी कुणाची आहे? मग आपली जबाबदारी आहे. आमच्या विद्यार्थ्यांना पुढे आणा, तुम्ही एकट्या येऊ नका, तरुण लोकांना सोबत आणा, त्यांना जोडा विहारांसोबत. कारण की तुम्ही आम्ही बाबासाहेबांना समजून घेतलं, पण आमची नवीन पिढी जर समजून घेतली तर तिला खूप लांबचा प्रवास करायचा आहे. पाहता पाहता आमचे अनेक लोक इथे येतात. बाहेर तुम्ही गाड्या पाहतायत, आम्ही गाड्याने आलो अमरावतीवरून, अमरावतीला बडनेऱ्यावरून. तुम्ही सांगा, तुमच्या विहारात वंदना झाली, किती खर्च झाला आज? किती खर्च केला सांगा ना. झाला असेल ना काही खर्च? आमच्या इथे येण्यापर्यंत जवळपास दोन हजार रुपये खर्च झाले, लक्षात ठेवा. एका गाडीमध्ये शंभर रुपयाचं पेट्रोल टाकून आपण येतो स्वतःच्या पैशानं. एक दिवसचं काम नाहीये, हे दर रविवारचं काम आहे. आणि म्हणून माझ्यासोबत जेवढे लोक येतात त्यांनी समजून घेतलंय, त्यांनी निर्धार केलाय की आयुष्यात शेवटी काय घेऊन जायचंय सोबत, जे काही आहे ते बाबासाहेबांचं आहे, देण्याचा प्रयत्न करा. दर आठवड्याला ही सर्व आमची मंडळी सकाळी आठ वाजतापासून तयार होतात, अकरा वाजेपर्यंत विहाराला वेळ देतात. कशासाठी? बाबासाहेबांच्या कार्याला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. आणि म्हणून त्यातले आमचे एक निष्ठावंत कार्यकर्ते काल निघून गेले आहेत परवाला, सतीश बोरकर म्हणून आमचे मार्शल, हे धम्माचं काम करता करता अटॅक येऊन त्यांचं दुःखद निधन झालं. त्या दुःखातून अजून आम्ही सावरलो नाहीत. कालच अंतिम संस्कार झालेले आहेत त्यांचे, तरी पण आता निसर्गाचा नियम आहे, शेवटी जन्माला आलेला व्यक्ती जाणार आहे एक दिवस, ते गृहीत धरून आपलं काम थांबू नये म्हणून ही आजची वंदना कंटिन्यू झालेली आहे. आणि तुम्ही लोकांनी खऱ्या अर्थानं या गोष्टी समजून घ्याल एवढी अपेक्षा करतो तुमच्याकडनं. बाबासाहेबांच्या या संस्थेसाठी जर कोणी तयार होत असाल, तुमच्यापैकी किती लोक आहेत तुम्ही इथे या विहाराशी संबंधित?
किती? महिला मंडळ. ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगतोय की फक्त वर्षभराचे दोनशे पन्नास रुपयात तुमच्या घरपोच येते हे, पण एकट्याच्या नाही. म्हणून विचारलं की किंमत पंधराशे रुपये होते का? होते? समजून घ्या, लोक काय करायला तयार आहेत. आपल्या मताची किंमत किराणा होते का? समजून घ्या, लोक काय करायला तयार आहेत. आणि म्हणून हे आपल्या समोरचे धोके आहेत, ते धोके ते धोके तुम्ही समजून घ्या. तुम्ही स्वाभिमानी आहे, बाबासाहेबांचा समाज स्वाभिमानी आहे. आम्ही स्वाभिमान सांगतो आणि ते आमच्या मताची किंमत लावतात. त्यांना माहित आहे या वस्त्या ज्या आहेत आपल्या, ह्या एका रात्रीमध्ये काय होतात, मस्त वस्त्या आमच्या झालेल्या आहेत. तेव्हा याची तुम्ही आजपासूनच दखल घ्या आणि जेवढे काही संविधान विरोधक असतील त्यांचा हिशोब घेण्याची तयारी ठेवा. एवढंच सांगतो, थांबतो. जय भीम.